सेल कंट्री लिकरचा आहे 5,87,839.
काय
सेल लिटर लिटर एक महिन्यात
लिटर झाला एक महिन्यात.
4,43,075 FL foreign लिकरचा एक महिन्यात. महसूल अंदाजे याच्यापासून 30 कोटी 32 हजार शासनाचं.
आता परेटवाडीला एक महिला आहे, ती गावठी दारू सर्रास विकते. बहुतेक यांना माहिती पण असेल. परेटवाडीला आपण ते हे राहतात नंदीवाले, त्यांच्या मागच्या बाजूला एक टपरी आहे. आता तुम्ही म्हणाल मी कशाला गेलो होतो, तर तिथे मागे एकदा चोरी झाली होती, तेव्हा मी तिथे गेलो. मग तिथं जुन्नरच्या पोलिसांनी कारवाई केली होती, मग ते पुन्हा चालू झालं.
पण परत कारवाई होईल त्याच्यावर.
अच्छा, ओके, thank you.
हो सर.
हातभट्ट्या तालुक्याला संपून टाका.
हो, तोच प्रयत्न चालू आहे.
कारवाई नको, हातभट्टी नको.
नाहीच पाहिजे.
हातभट्ट्यामुळे त्या गोरगरिबांचे आयुष्य उद्ध्वस्त.
आणि याच्यावर पण परिणाम होतो ना त्याचा रेव्हेन्यूवर.
नाही, त्यांच्या धंद्यावर परिणाम होतो, त्याच्या आयुष्याचा पण परिणाम होतो लोकांचा.
पूर्ण प्रयत्न करू.
हातभट्ट्या कारवाई नाही, आता हातभट्टीला 100% निर्बंध.
बंदच कर.
जुन्नरमधून हातभट्टी बाहेर. परेटवाडी असो, धनगरवाडी असो, जाधववाडी असो, सगळं बंद करून टाका.
धनगरवाडी, जाधववाडी दोन्ही पण बंद करू.
संधी देऊ नका कोणाला. ठीक आहे. गौरव साहेब, मी आता एवढे तुम्हाला पत्र पाठवले DPDCला, पैसे आले का नाही आले?
सगळे एस्टिमेट तयार करून ठेवलेत सगळे.
किती रुपयाचे एस्टिमेट सगळे?
सगळे 7 कोटीचे आहेत.
7 कोटी.
हो.
मग त्यांनी पैसे पाठवले अजून?
नाही, अजून कशाच काही मान्यता नाही.
तुम्ही त्यांना विचार नाही का?
अजून त्यांनी आयपासच ओपन करून नाही दिले.
काय म्हणताय? हा,
आयपास.
मी काय सर, ते ओपन करून देणार नाही अजून. ते काळे साहेबांचं काल बोलणं झालं होतं. ओपन करून रेडी आम्ही जे एस्टिमेट सगळे आलेले आहेत सगळे अप्रूव्ह करून आयपासला मान्यता लगेच करून देऊ. काळे साहेबांच्या टचमध्ये म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहे आम्ही.
करून घेतलं पाहिजे, हो, अडचण नाही.
हो, सगळे रेडी करून ठेवलेत माझ्या ह्याच्यात.
आता हा DP हा भाग वेगळा. पण तुमच्या आता इथं पुढे लक्षात घ्या, एक गोष्ट व्हायला पाहिजे, जेवढ्या काही तुमच्या तारा लोळतात त्याचा सगळा सर्वे तुम्ही केला पाहिजे आणि त्या सगळ्या आवळल्या पाहिजेत. पावसाळा झाल्यावर दिवाळीनंतर त्याची नोट करा.
येस.
काय होतं, लोकांना नुकसान होतं, जळीत होतं, गोरगरिबांचं संपूर्ण नुकसान होतं. आणि मग तिथून पुढं आपण म्हणतो की आम्ही त्याला जबाबदार नाही. पंचनामा करून त्याच्यात काही विशेष काही त्याच्यामध्ये फलद्रूप होत नाही. त्यामुळे आपण तातडीने ह्या जेवढे काय घोळ आहेत, घोळ माहिती आहे ना, झोन, ते सगळे क्लिअर करून टाका.
हो, जो येस,
आणि ज्या लोकांच्या पूर्वी 20 वर्षापूर्वी प्रॉपर शेतावरून काम केले त्यांना बांधाव गेला, त्याचे नुकसान होतं आहे, त्याला ट्रॅक्टर फिरवता येत नाही. तो काळ असा होता की शेतीचा फार महत्त्व होतं, आता एका एका गुंठ्याला महत्त्व आलं, त्यामुळे ते पोल शिफ्टिंग व्हायला पाहिजे.
जिथे शक्य होईल तिथे घेतो, कारण ते एक खांब करायचं म्हटलं ते सगळेच करावं लागतात ना, हिन नाही.
आपण हळूहळू की लाईन क्लिअर करा, काहीतरी आपण याच्यावर शासकीय निर्णय तर करायला पाहिजे.
हो, येस येस.
आता काय झालं, DPDCने तुम्हाला पैसे द्यायचा निर्णय केला आहे. आधी MSCB पैसे देत होतं, आता DPDC पैसे देतो तुम्हाला, म्हणजे राज्य शासन डायरेक्ट. तुमच्याकडे स्टाफ काय परिस्थिती आहे?
स्टाफ आपल्याकडे इथे जुन्नरला सब डिव्हिजन ऑफिसर खाली आहे. सध्या गारगोटे साहेब म्हणून आहेत, माझ्या डिव्हिजन ऑफिसमधले आहेत, DY.
दिवाळी
मंचरला असं कडचं चार्ज दिला,
ते मंचरला असतात.
तुम्हाला जुन्नर दिलं,
जुन्नरचा चार्ज, ॲडिशनल चार्ज दिला आहे.
चार्ज दिला आणि मंचरला येऊन पण एक 20
मग याच्या जागेवर तुम्हाला अजून बदलेलं नाही.
नाही,
नाही
कुठली पोस्ट आहे?
DY
DY, deputy executive.
बरं, ओतूर,
त्यानंतर निमगाव सावा एक खाली आपला.
ओतूर
ओतूरला आलो साहेब.
ओतूरला आहे, ओतूरलाच आहे.
त्याला फोन.
हे
ओतूरचे का?
हां, मी घाटोळे,
ओतूरचे
काय नाव?
घाटोळे, नवनाथ घाटोळे. मी पहिले होतो घोडेगावला होतो पहिले मी, आता ओतूरला आलो.
मी तुमच्याशी बोललो का? हे बघा, तुम्ही आता जेव्हा लोकांचं कनेक्शन करायला जाता कट, तो जर म्हणत असेल ना अर्धे पैसे घ्या, तर त्याच्या कनेक्शनला मेहरबानी करून हात लावू नका. अर्धे घ्या, अर्ध्याचा वायदा घ्या, सगळे मला आत्ताच द्या असं अडून बसू नका. कारण आपला जो वर्ग इथला आणि सगळ्यात जास्त रिकव्हरी जुन्नर लक्षात ठेवा. तुम्ही चेक करा होतं, मी बोलतो वरून नाही.
नाही आहे.
त्यामुळे असं कोणाशी अडून वागू नका, सवलत द्या, पैसे तर गोळा करायला पाहिजे. मी शासनाचा कर वसूल गोळा करण्यामध्ये मला 100% इंटरेस्ट आहे की आपली वसूल व्हायला पाहिजे. परंतु तो जो म्हणत असेल ना की आमची 3 महिन्याचं बिल आहे तर तुम्ही 2 महिन्याचं 1 महिन्याचं बाकी राहते ते पुढच्या महिन्यात होतो, तर त्या बाबतीमध्ये आपण सवलत द्या.
ठीक आहे.
अशी कठोर कारवाई एकदम करू नका की एखाद्याला हातापाय पडावं लागेल, असं करू नका. आपल्याला स्टाफ काय काय कमी आहे?
स्टाफ नाही, जवळपास आपण आपला आउटसोर्सवरतीच चालू आहे.
वायरमध्ये सगळे आले का?
मी त्याची एक्झॅक्ट फिगर देतो आपण. 50% स्टाफ आपल्याकडे नाही आहे, लाईन स्टाफ जो बोलतो
मग त्याचे काय करणार
आउटसोर्सिंग देतो
कॉन्ट्रॅक्ट बेसिस.
कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती.
95%.
आपण? तसे तुम्हाला एकत्वारी करावे ना प्रॉपर आउटसोर्सिंग करून तुम्हाला तिथं माणसं पुरवावीच लागतील, कारण एवढी मोठी जबाबदारी आपल्यावर टाकली.
हो, पण माणसं वरतून रिक्रुटमेंट झाली तरच माझ्याकडे येतात, माझ्या लेवलला नाही येत.
तुमच्या लेवलला नाही, मग ते कुठून AC
HO लेवललाच आहे, HO लेवललाच आहे रिक्रुटमेंट.
डायरेक्ट हेड ऑफिसर
रिक्रुटमेंटचा कार्यक्रम आहे सर.
आवड आहे वायरमॅनचा पण. बापरे.
सर, याच्या व्यतिरिक्त आपण नेतवडला 8 MWचा सोलर पॉवर प्लांट चालू केला आहे, तर तिथे आता पूर्ण दिवसाची आपण सप्लाय देतो आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जो होता रात्रीचा आपण 8-8 तासाचं रोटेशन करत होतो, तर ते आता पूर्ण दिवसभर देतो आपण सप्लाय सोलरच्या ह्याच्यामध्ये.
धालेवाडीला एक नवीन चालू आहे ना? सॉरी, तेजवाडी. हां,
तेजेवाडीला ते अजून कंप्लीट व्हायचं आहे. तिथे पण कंप्लीट झाला का त्या भागातल्या लोकांना दिवसाचा सप्लाय मिळेल शेतीपंपासाठी.
आनं रेग्युलर केलं का? आनं
कुठलं?
आनं सबस्टेशन रेग्युलर केलं का म्हटलं? आणे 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 पठारावरचं.
आणि
आहे तिथं तिथं चालू आहे. एकच ट्रान्सफॉर्मर तिथं पाचचा आणि एकच ट्रान्सफॉर्मर आहे पाचचा.
हा, रेग्युलर केलं आहे का?
हो, आता 5चं 10साठी एक प्रस्ताव पाठवला आपण. तो एक आणीचा एक आणि कोळवडी 5 ते 10चा.
कोळवाडी.
कोळवाडी पुढच्या आठवड्यात कंप्लीट.
हो, तो ट्रान्सफॉर्मर आला आहे, टेस्टिंग फक्त बाकी आहे. ट्रान्सफॉर्मर येऊन थांबला आहे.
2.5 5.
येईल 250 5 रुपये ना.
एनएफला सर अजून 5.
आता सौर ऊर्जेचं नेतवड माळवाडी,
नेतवड, माळवाडी,
नेटवर्क. हां,
त्यानंतर तुमचं तेजेवाडी,
तेजेवाडी,
आता पिंपरी पेंडा
त्यानंतर पुढे तुमचं
पिंपरी पांढरा आहे ना?
पिंपरी.
करतो.
पिंपरी पेंढा, त्यानंतर तुमचं आता शिरोली नवीन जागा जी प्राईम झालं ते
हो, शिवलीचं. हो,
बेल्ला एक आहे का
बेल्ला, आणि
एवढं?
एवढेच आहेत आपल्याकडे.
तर त्या माळवाडीचा एक विषय असा आहे का तिथं ज्यांनी जो प्रकल्प उभा केला आहे ना, त्याच्या खालून पाईपलाईनी गेलेल्या आहेत. तर त्या लोकांना त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता की उद्या जर पाईपलाईन तुटली तर आम्ही त्याचं नियोजन आम्ही करू किंवा स्वतंत्र लाईन टाकून देऊ. तर त्याचं कन्फर्मेशन फक्त घ्यावं अशी विनंती.
ते ठरलं असेल, त्याची चर्चा झाली असेल ना.
विचारतो ते एजन्सीवाला
एजन्सी कोण आहे
आवाडा म्हणून
त्यांना सांगू टाका. एजन्सीवाल्याचं कामच आहे ना सगळं पाहून काम करायचं, त्यांना कळून टाका हे शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आपल्याला.
सांगतो. हो, आणि घरासाठी 24 तास.
रेसिडेंट 24 तास.
24 तास.
दादा, ते नवीन मीटर बसवायचं नियोजन चालू आहे, मग आपल्या तालुक्यात काय अपडेट? लोकांचा विरोध खूप आहे.
आता जी.
जे आहे त्याला काय करणार?
ते नवीन टेक्नॉलॉजीचे मीटर आहेत, मीटर व्यवस्थित आहेत. जे आपल्या मॅन्युअल चुका होतात रिडिंगमध्ये वगैरे त्या अवॉइड होतील या सगळ्या.
आता आपण अद्ययावत व्यवस्थेच्या पाठीमागे लागलो, त्यामुळे आता जे आहे ते आता बघा सौर पंप आले सगळे. आता तुम्हाला कनेक्शन थांबले सगळे. आता जे नवीन पिरॅमिड आले त्याच पद्धतीने आपलं सर्व जावं लागलं. जुनं संपत चाललं आता नवीन अद्ययावत.
आणि त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक रिडिंग जातात सिस्टमला, म्हणजे मग आपण जाऊन कोणी घ्यायची आवश्यकता नाही आहे.
पण ते आवाच्या सव्वा जातात असा काहींचा अनुभव पण आहे.
नाही नाही, ज्यांना मीटर बसवले त्यांचा अनुभव घ्या, त्यांना बिल व्यवस्थित जातात.
आपल्या तालुक्यामध्ये वीज वितरण कंपनी आपण ऊसाचं क्षेत्र जास्त असल्यामुळं ज्या तारा आहेत MSEBच्या त्या म्हणजे लोंबलेल्या असतात विद्युत वाहिनीच्या म्हणजे तारा.
विद्युत वाहिनी.
तर वारा जर आला, ऊसाचा हालचाल झाली तर स्पार्किंग होऊन ऊसाचे अनेक प्लॉट जळालेले यापूर्वी आपण पाहिले. अजूनही तीच परिस्थिती आणि अनेक ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी का आपले ट्रान्सफॉर्मर त्यामध्ये जे फ्यूज आहेत ते मोडलेले तुटलेले कसे पण म्हणजे अजून तीच अवस्था आहे. शेतकरी आपले जातात बिचारे, पावसा पाण्याचे दिवस आहे, एखाद्याला काही पण घडू शकतं म्हणजे नाही का. तर ते सर्व त्या त्या ट्रान्सफॉर्मरची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी आणि ज्या लोंबलेल्या तार आहेत त्यांची पण दुरुस्ती लवकरात लवकर आपल्या मार्गदर्शनाखाली व्हावी.
ते काम हातात घेतलं आहे. पर्टिक्युलर कुठलं असेल तर सांगून द्या आम्हाला लोकेशन.
काय पर्टिक्युलर असेल तर सांगा, मी ऑलरेडी हे बोलले, आता सांगितलं की सगळे सर्वे करा.
अध्यक्ष, तुमच्या सूचनेची नोंद घेतली.
ओझर, तेजवाडी, शलोरी, कुमशे. धन्यवाद.
नमस्ते, जय शिवराय. MSEBच्या बाबतीमध्ये माझे एक दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर त्यातला पहिला जो मुद्दा आहे, आता 2 दिवसापूर्वी आमच्या गावातल्या एका शेतकऱ्याचं दुर्दैवी निधन झालं डोंगरावरून पडून. तर त्यावेळी रात्रीच्या वेळी साधारणतः 10-10:30च्या सुमारास आम्ही पोस्टमार्टमसाठी आपल्या जुन्नरच्या शासकीय दवाखान्यात गेलो होतो. तिथं परिस्थिती अशी आहे की रात्रीच्या वेळीसुद्धा ते जे पोलवरची जी लाईट आहे दिव्याची ती पूर्णतः बंद होते. तर मी माहिती घेतली आणि याच्या आधीसुद्धा शिवजयंतीच्या काळामध्ये ज्यावेळेस येणाऱ्या भागामध्ये सर्पदंशाने काही व्यक्तीचा मृत्यू झाला होता, तर तेव्हा देखील अमर भुजबळांनी त्याबाबत आवाज उठवला होता. अमर भुजबळ, मी, प्रकाश वैद्य, दिलीप खिलारे आम्ही जुन्नर नगरपालिकेच्या सीओ साहेबांकडे बसलेलो, त्यांना विचारणा केली तर त्यांनी सांगितलं की ते जुन्नर नगरपालिकेच्या अखत्यारीत तो विषय येत नाही, जे हॉस्पिटल आहे ते बारो ग्रामपंचायतच्या हाती येते. बारो ग्रामपंचायतला विचारलं तर त्यांनी सांगितलं ते जे पोल आहे ते PWDने उभारलेले आहे आणि दवाखाना जो आहे त्याचे जे व्यवस्थापन आहे ते आमच्याकडे नाही आहे. तर तिथं लाईट कुणी लावायची किंवा कुणी हे करायचं, तिथला मेंटेनन्स पाहायचा, याच्यावरून त्यांच्यामध्ये संभ्रम होता. परंतु आम्ही सीओ भोळे साहेब होते त्यावेळेस, त्यांना विनंती केली आणि त्यानंतर ते दिवे चालू करून घेतले. आणि आता पुन्हा 2 दिवसापूर्वी तोच अनुभव आला. पोस्टमार्टम करायला 3 ते 4 बॉडी तिथं होत्या.
तिथं जे पोलीस असतील किंवा आरोग्य विभागाचे लोक असतील आणि आमच्यासारखे सर्वसामान्य लोक होते, नातेवाईक होते, तर तिथं अक्षरशः आम्हाला अंधारातच वावरावं लागत होतं. तर महावितरणने तिथल्या लाईटच्या बाबतीत दखल घ्यावी अशी आपल्या समक्ष आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, अनेक वर्षांपासून आमच्या ह्या 10-12 गावांमध्ये म्हणजे माणिकडोह आणि आपल्या वडगाव फाट्यावरती खानापूरला जे सबस्टेशनच्या बाबतीतला विषय जो आहे तो प्रलंबित आहे. याच्याबाबत माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील, माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेब असतील, यांच्याकडे आम्ही अनेक वेळा मागणी केली की ही जी 9-10 गावं आहेत ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याचदा तिथं आपल्याला वीज टंचाईला सामोरं जावं लागतं आणि ओव्हरलोड झाल्यामुळं अनेकदा तिथं लाईट जी ती अनियमित असते किंवा कमी दाबाने होते आणि त्यामुळे मोटरही जळणं किंवा विद्युत उपकरणं खराब होणं अशा प्रकारचं शेतकऱ्यांना सातत्याने त्रास होत असतो. त्यामुळं तो जो लाईट जी आहे ती 8 तास का होईना परंतु पुरेशा दाबाने मिळावी आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, मग नवीन रोहित्र बसवणं असेल किंवा जे विद्युत उपकरणं बसवणं असेल त्याबाबत कार्यवाही व्हावी अशा प्रकारची विनंती करतो. माणूसच नियुक्त नाही, मी खाजगी व्यक्ती आहे आणि त्यामुळं माझ्याकडून PM माझ्यामार्फत करून घेतात. तिथं PM करणारा जो व्यक्ती तो नियुक्त झालेलाच नाही. खाजगी व्यक्तीकडून तिथं नातेवाईकांनी पैसे देऊन संबंधित बॉडीचं PM करावं लागतं. त्याच्याने जे काही औषध वगैरे असतील त्याचा सुद्धा साठा जो आहे तो पुरेसा नसतो. म्हणजे मी स्वतः तिथं दवाखान्यामध्ये गेलो होतो एकदा जाणीवपूर्वक, म्हटलं बाबा थोडं आपण बघावं, म्हणजे मी त्यांना ओळख करून दिली नाही की मी सरपंच आहे म्हणून, परंतु माझ्या पायाला लागले आणि मला ड्रेसिंग करायचं म्हणून मी उपचार घ्यायला तिथे गेलो. सलाईनच्या पाण्याने माझी जखम धुतलेली आहे आणि पोटॅशियम परमँगनेट टाकून ड्रेसिंग केलं होतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.